अक्कलकोट नगर परिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने अधिकृत उमेदवार इकरार शेख तसेच अक्कलकोट तालुका अध्यक्ष बंदे नवाज कोरबू यांची रॅली उद्या रविवारी सायंकाळी पाच वाजता मल्लिकार्जुन मंदिर परिसरातून राष्ट्रवादी कार्यालयापर्यंत काढण्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्ते, मी एकरार हसन शेख. माझी उद्यापासून रॅली एस टी स्टँडहून पूर्ण अक्कलकोट शहरामध्ये माझी रॅली निघेल. मला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचं तिकीट मिळालेलं आहे. तरी सरी सर्व लोक मला माझ्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मला बहुमताने निवडून द्यायचं द्यावं हेच माझी इच्छा आहे. नमस्ते.
किती वाजता निघणार आहे रॅली?
संध्याकाळी पाच वाजता उद्या.
उद्या संध्याकाळी पाच वाजता माझी रॅली निघणार आहे.
नमस्कार, मी बंदेनवाज कोरबू, अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट. आज बावीस आहे तारीख, उद्या तेवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची रॅली निघणार आहे. खंडोबा मंदिरपासून आपलं प्रियदर्शिनी मंगल कार्यालयाजवळपर्यंत रॅली येणार आहे. आपण सर्व अक्कलकोट तालुक्यातील मतदार बांधवांना एक विनंती आहे, आपण सगळ्यांनी रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपण आप-, आमची रॅलीला शोभा आणावं व अक्कलकोट तालुक्यामधील सर्व माझ्या माता बहिणींना एक विनंती आहे, आगामी काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी या महान मुन्सिप नगर परिषदमध्ये आपली तुतारीचा आज प्रचार समारंभाचा आज तेवीस तारखेपासून आम्ही करणार आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी येऊन आम-, आमच्या रॅलीला शोभा आणावा एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या पक्षातर्फे सायंकाळी साडेपाच वाजता मल्लिकार्जुन मंदिरापासून प्रचार रॅली शुभारंभाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व नागरिकांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवावा. मी सौरभ संजय लांडगे, प्रभाग क्रमांक पाचमध्ये नगरसेवक या पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तसेच तेवीस पाच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आमच्या प्रचार रॅली शुभारंभाचा कार्यक्रम पार पडत असताना तमाम जनतेने आमच्या या प्रचार रॅलीच्या शुभारंभामध्ये येऊन सहकार्य करावे.
रॅली कुठून सुरुवात होणार आहे?
तुमचं चिन्ह सांगा.
आमची रॅली मल्लिकार्जुन मंदिरापासून ते पूर्ण अक्कलकोटमध्ये
तर राष्ट्र
बरं. अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अ, उद्या दिनांक पाच वाजता रॅली निघणार आहे.
फिरणार असून. येस.
नागरिकांना काय आवाहन?
नमस्ते, मी एकरार हसन शेख. माझी उद्यापासून रॅली एस टी स्टँडहून पूर्ण अक्कलकोट शहरामध्ये माझी रॅली निघेल. मला राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांचं तिकीट मिळालेलं आहे. तरी सरी सर्व लोक मला माझ्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मला बहुमताने निवडून द्यायचं द्यावं हेच माझी इच्छा आहे. नमस्ते.
किती वाजता निघणार आहे रॅली?
संध्याकाळी पाच वाजता उद्या.
उद्या संध्याकाळी पाच वाजता माझी रॅली निघणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.